आरगेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी सरपंच एस आर बापू पाटील यांनी पक्षाला रामराम करत केला जनसुराज्य पक्षात प्रवेश. आरग गावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी सरपंच एस आर बापू पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकून असंख्य कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश प्रक्रिया पार पडली. मिरज तालुक्यातील नाराज झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षाची वाट धरली आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. जनसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्यानं जिल्ह्यातील अनेक पक्षातील राजकीय नेते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षानं जोरदार तयारी सुरू केल्यानं पक्षबांधणी जोरात सुरू आहे. आज एस आर बापू पाटील यांच्यासह माजी व्हाईस चेअरमन अरुण कवाळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, शिंदेवाडीचे उद्योजक सचिन पवार, समित पाटील, सुधाकर खोत, अक्षय पाटील, आनंदराव पाटील, सचिन मगदुम, अक्षय पाटील, नितीन पाटील, म्हाळू कोरबू, विश्वजित पाटील यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवअण्णा कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, वड्डीचे माजी उपसरपंच राजू वजीर, उपमहापौर आनंदा देवमाने, पिंटू गौड, अनिल देवकाते उपस्थित होते. एस आर बापू यांना शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार असं आश्वासन समितदादा कदम यांनी दिले. तसेच जनतेच्या कामासाठी इतर नेत्यांच्या दारात दोन ते तीन तास बसावं लागतं, पण एका फोनवर काम करणारे समितदादा कदम यांच्या पाठीशी उभं राहणार असं एस आर बापू पाटील यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी एक अतिशय मिरज पूर्व भागातला एक चांगला दिवस जनसुराज्य शक्ती पक्षाच्या इतिहासात लिहिण्यासारखा झाला. एस आर बापूंसारखा एक तळागाळातनं सर्वच कार्यकर्त्यांशी जुडलेला एक नेता आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्यांच्या पूर्व पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, आजूबाजूच्या सगळ्या सदस्यांना घेऊन त्यांनी आज प्रवेश केला. निश्चितरित्या एस आर बापूंसारखा जो एक ताकदीचा नेता जो जमिनीशी जुडला आहे, सर्व कार्यकर्त्यांसाठी किती तळमळ आहे हे महादेवांना आम्ही गेल्या अनेक वर्षात अनुभवलं आहे. स्वतःचं कधीही काम नाही. काही चर्चा करताना आमचे त्या ठिकाणी पक्षात घेताना त्यांनी सांगितलं, माझं कुठलंही कंडिशन नाही आहे, माझी कुठलीही अट नाही आहे, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला स सन्मान मिळाला पाहिजे, इतकीच मागणी त्या ठिकाणी त्यांनी या आमच्या सगळ्या ह्या चर्चेमध्ये केले. त्या ठिकाणी संदीप कवाळे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा प्रवेश व्हावा यासाठी अतिशय चांगली भूमिका घेतली आणि एस आर बापूंनी ती त्यांच्या सगळ्यांच्या या तरुण मुलांच्या विनंतीला मान देऊन आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि सर्वच त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आज पक्षामध्ये न्याय द्यायची भूमिका आमची सगळ्यांची आहे. आणि एक चांगल्या पद्धतीची त्यांच्यावरती आता जो जरा अन्याय हा कसा दूर त्यांचा आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी हे करतो, घोषणा करतो आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची काही मागणी नसली तर बापून आमच्या सगळ्यांसाठी ह्या पक्षाला ज्या वाटणीला आलेल्या शासकीय कमिट्या आहेत त्या कमिटीवरती जाण्याची आमची सगळ्यांची त्यांना विनंती राहील आणि बापूने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्याच्यावर न थांबता इतरही पुढच्या काळामध्ये येणारे जे सगळे निवडणुकी आहेत त्यामध्ये जबाबदाऱ्या बापूंवर दिल्या जातील आणि कायम आरग ह्या गावावरती अन्याय विविध कारणामुळे होत आहे तो अन्याय इथनं पूर्ण दूर केला जाईल एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि आरगेला एक चांगलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी प्रमुख संस्थांमध्ये मिळेल एवढी मी आज ग्वाही देतो.